जिल्हा परिषद शाळेमध्ये किमान 2 शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी या मागणीकरिता चंद्रपूर जिल्ह्यातील पंचायत समिती सिंदेवाही अंतर्गत येणाऱ्या चारगाव जिल्हा परिषद शाळेला शिक्षक, पालक, विद्यार्थी यांनी कुलूप लावले असून रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. पाहुयात UCN प्रतिनिधी विशांत लोखंडे यांची ही स्पेशल रिपोर्ट.
माझा फोन नाही उचलला, यांनी लावला होता. मी पुष्कळ फोन केला पण ते माझा फोन कापत होते. मग बॅकलिस्टमध्ये टाकून दिले डायरेक्ट. सांगा. हा.
मेडिकल लीव्हवर गेल्यामुळे पडसगाव शाळेतून एक शिक्षकाची डेप्युटेशन या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि साटोटे मॅडम हे रेग्युलरच शाळेमध्ये येत होत्या. त्याच्यानंतर पडसगाव शाळेमध्ये काही शिक्षिका ह्या मेडिकल लीव्हवर गेल्यामुळे तिथून एक शिक्षक इथला शिक्षक तिथे पाठवावा लागला आणि एरगाव शाळेचा शिक्षक प्रॉपर या चारगाव शाळेसाठी 2 दिवसासाठी देण्यात आलेलं होतं आणि सोमवारपासून परत साटोटेच मॅडम ह्या त्या शाळेवरती जाईल आणि त्यांना हे बजावलं होतं की बा तिथली परिस्थिती हे तुम्ही मॅडम जात असल्यामुळे पहिल्या वर्गाचा विद्यार्थी या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि तुम्हालाच ते वर्षभर राहावं लागेल, अशाही प्रकारे त्यांना सूचना लेखी स्वरूपातही दिल्या गेलेली आहे. आज अनायसे काय झालं की त्या सोमवारी इथे यायला पाहिजे, त्या आल्या नाही. त्याकडे कसं आहे, 3 केंद्र असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपण जातीने जरी लक्ष दिलं तरी प्रॉब्लेम येतातच. आता एक चूक झालेली आहे, ती चूक आता त्याही मान्य करायला तयार आहे, आपणही समजून घ्यावं, कारण आपल्याकडे शासनाच्या वेळोवेळी येणाऱ्या या अशा परिस्थितीमुळे आपल्याकडे फुलफिल स्टाफ नाही. या केंद्रात म्हणा का कुठल्याही 8ही केंद्रामध्ये आमच्याकडे स्टाफ नाही आहे, ॲडजस्टमेंट सुरू आहे.
मॅडमला या ठिकाणी तुम्ही आता लेखी सूचना दिल्या होत्या असं म्हणत आहात, पण मॅडम आज न येण्याचं कारण काय?
हो. मॅडमचं आता ते दुसरे जे शिक्षक होते ते 3 दिवस येऊन गेले.
हं,
सोमवारपासून शिक्षण परिषद झाली, त्या मॅडमला हे सांगितलं की तुम्हाला सोमवारपासून येणे येऊ जाणे आहे, तुम्ही त्या ठिकाणी शाळेमध्ये जायचं आहे.
हं, हो, हं.
मॅडम आल्या, पोहोचल्या. आता मॅडम आलेले आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही एक वर्षासाठी ह्या पूर्ण सत्र काढण्यासाठी त्यांच्या नावाने एक डेप्युटेशन दिलं जाईल. आजचा जो प्रसंग घडला हा आता त्या चुकीमुळे त्यांचं घडलेला आहे आणि वास्तविक पाहता अशा प्रकारे व्हायला नाही पाहिजे, आम्ही मान्य करतो आणि अशा प्रकारे असा कुठलीच तक्रार यापुढे येणार नाही याची मात्र खबरदारी आम्ही स्वतः घेऊ.
बघा.
ते आम्हाला दोन पाहिजे, कारण एक टीचर आल्यानंतर मुख्याध्यापकाचे काम पण ते एकच टीचर करतात आणि चार वर्गांना एकत्र बसवून का शिकवणार आहे सर?
बरं. हं,
दोन वर्गांना एकत्र बसवून शिकवणं का साधी गोष्ट आहे का सर? तर इथं चार वर्ग एका वर्गात बसवून आम्हाला शिकवा लागते. इथं मी इथं शिकवायला येते या शाळेमध्ये तरी सुद्धा होत नाही, कारण एक सर राहते, आपल्या कामात राहतात, सुट्टीवर जातात.
हं, हं. हं. अच्छा.
मग मला बँकेचं काम आहे, मला याचं काम आहे म्हणून ते शिंदेवाहीला जातात. आणि एक टीचर 4 वर्गाला शिकवू शकते का? आणि का शिकवणार आहे? एका मुलाला एका वर्गाला शिकवायला गेला तर 3 वर्ग गडबड करतात, दुसऱ्या वर्गाला शिकवायला गेला तर 3 वर्ग गडबड करतात, तर कसं शिकवणार?
सौ अस्मिता रामदास कवटे, मी या गावची सरपंच आहे आणि आमच्या शाळेमध्ये 28 मुले आहेत आणि सर एक महिना झाला ते सुट्टीवर आहेत, मेडिकल सुट्टीवर आहेत आणि इथं कोणीतरी एक शिक्षक येते आणि काहीतरी शिकवून जाते. मुलांना काही म्हणजे समजत नाही त्यांना.
हं.
तर आम्हाला 2 शिक्षकाची नियुक्ती पाहिजे.
दोन शिक्षकाची नियुक्ती पाहिजे.
आम्हाला जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळा लावून ठेवणार.
आता शाळा चालू झाली, त्यात फक्त 2च दिवस शाळेमध्ये आले आहेत, त्याच्यानंतर शाळेतच नाही ना.
आता एक महिना आमचे सगळे गावकऱ्यांचं म्हणणं आहे का आमच्या शाळेमध्ये रेग्युलर शिक्षक पाहिजे आणि 2 शिक्षक पाहिजे, कारण 4 वर्ग आहेत आणि 4 वर्ग घेऊन एखादा शिक्षक बसले का शिकवणार आहे मुलांना?
तीन आम्हाला हे सर पाहिजेच नाही आहेत, यांना घेऊन जा तिथे बाहेर.
आणि हे सर टाइमशीर कधी येतच नाही, शिकवतच नाही, टाइम काय देत नाही मुलांना. तर आम्हाला 2 शिक्षकाची नियुक्ती पाहिजे.
आता केव्हापर्यंत ताला ठोकून ठेवणार आहात तुम्ही?
जोपर्यंत शिक्षक रेग्युलर येत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत आम्हाला शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत.
सोमवारपासून रेग्युलर.
शनिवारपर्यंत मी जाऊ शकतच नाही, पण सोमवारपासून मी जाईल हे मी बोललीच नाही सर.
का बरं तुम्हाला सांगितलं होतं शिक्षण परिषदेमध्ये?
कारण नियम काय असतो सर, डेप्युटेशनला पाठवायचा आहे, एखादा शिक्षक सुट्टीवर गेला, सिनियरिटीनुसार नंबर लागते. सर गेले महिनाभर, तर आम्ही 3-3 4-4 दिवस आम्ही सिनियर, मी मोस्ट ज्युनियर आहे, आत्ताच आली मी, 15 दिवसची माझी सिनियरिटी नाही आहे.
तुम्ही.